नमस्कार. आता अभिजित हा पौर्णिमाला भेटायला आलेला असतो आणि अभिजितला बघून पौर्णिमा आणि निलांबरीला मोठा धक्काच बसतो. तेव्हा आता निलांबरी जाऊन अभिजितच्या सनसनीत कानाखाली मारते आणि म्हणते, तुम्ही जिवंत होतात तरीसुद्धा तुम्ही असं नाटक का केलं मरणाचं? तुमच्यामुळे माझ्या मुलीला किती त्रास झाला, किती यातना सहन कराव्या लागल्या माहीत आहे का तुम्हाला? तुम्ही मूर्ख आहात का? हा प्लॅन करताना माझ्या मुलीला तरी त्या प्लॅनमध्ये सहभागी करून घ्यायचं, पण नाही, तुम्ही हा स्वतःचा स्वतःच प्लॅन केलात. अहो तिने किती त्रास सहन केला आणि तुम्ही जिवंत आहात तर एवढा दिवस कुठे होतात? तेव्हा अभिजित म्हणतो, अहो आई मला बोलू द्याल का तुम्ही? तेव्हा लगेच पौर्णिमा जाऊन अभिजितची कॉलर पकडते आणि म्हणते, तू काय बोलणार आहेस आता? अरे मरण्याचं नाटक केलंस पण काय फायदा झाला? तुला मारणारा मारेकरी अजून मोकाट बाहेर फिरतोच आहे. आता अभिजित म्हणतो, ते सगळं आईने केलं आहे, मला माहीत आहे. आईचा सुद्धा हा डाव आहे. आईला आता या घरात यायचं आहे म्हणून आईने असं सगळं केलं आहे. आई माझ्या विरोधात जाणार आणि आकाशच्या बाजूने बोलणार आणि हेच आपल्याला तर हवंय. आकाशच्या परत गुडबुकमध्ये येऊन तो आईसाठी परत स्टँड घेणार. आई आता त्याचा विश्वास संपादन करणार आहे आणि परत एकदा ती आकाश आणि भूमीच्या आयुष्यात वादळ आणणार आणि त्यासाठीच तर हा आमचा खटाटोप चालला आहे. तेव्हा पौर्णिमा म्हणते, पण मला नाही का सांगायचं, मी किती किती त्रास सहन केला. तेव्हा निलांबरी म्हणते, जावई बापू तुम्हाला माहीत नाहीये, ही पौर्णिमा किती दिवस झाले नीट जेवलीसुद्धा नाहीये. तेव्हा अभिजित म्हणतो, मी सुद्धा जेवलो नाहीये. तेव्हा निलांबरी म्हणते, थांबा मी तुम्हाला जेवण घेऊन येते, तुम्ही इथेच लपून बसा. तेव्हा लगेच इकडे निलांबरी हळूच किचनमध्ये येते, दोन ताटं भरते आणि घेऊन जात असते. तेव्हा लगेच इथे भूमी येते आणि म्हणते, आई कोणासाठी जेवण घेऊन जातेस आणि दोन ताटं, तू तर जेवलीस ना? तेव्हा लगेच आता निलांबरी घाबरते आणि म्हणते, अगं हो मी जेवली, मी पौर्णिमासाठी घेऊन जाते. तेव्हा लगेच भूमी म्हणते, पण दोन ताटं, दोन ताटं कोणासाठी? तेव्हा निलांबरी घाबरत म्हणते, अगं माझ्यासाठी, अगं मला परत भूक लागली आहे म्हणून परत जेवते मी पुनूसोबत. आणि गपचूप निलांबरी दोन ताटं घेऊन इकडे रूममध्ये येते आणि अभिजितला देते. अभिजित हा कधी न जेवल्यासारखा अधाशासारखा बका बका खात असतो आणि पौर्णिमा देखील जेवत असते. तेव्हा आता पौर्णिमा म्हणते, मग आता पुढचा प्लॅन काय आहे? अभिजित म्हणतो, त्या आईला फोन करावा लागेल. तेव्हा लगेच पुनू म्हणते, काही गरज नाहीये तिला फोन करण्याची, कारण पौर्णिमाला रागिणीचा खूप राग आलेला असतो. तेव्हा अभिजित म्हणतो, असं का बोलतेस? तेव्हा पौर्णिमा म्हणते, मग तुमच्या विरोधात तिने साक्ष दिली, त्या बाईने तुमच्या विरोधात साक्ष दिली आणि आकाशला निर्दोष सोडवलं. तेव्हा लगेच अभिजित म्हणतो, अगं तो आपल्या प्लॅनचा एक भागच होता. तेव्हा लगेच पौर्णिमा म्हणते, आपल्या नाही तुमच्या, तुम्ही मला या प्लॅनमध्ये काहीच सांगितलं नव्हतं, पार्टिसिपेटसुद्धा करून घेतलं नव्हतं, त्यामुळे हा तुमचा प्लॅन होता. त्यानंतर आता अभिजित म्हणतो, आता आई या घरात येणार आहे आणि परत एकदा ती आकाश आणि अभिजितला वेगळं करण्याचा प्रयत्न करणार आणि त्यांना चांगला धडा शिकवणार आहे. जेवढा आईचा आणि माझा अपमान केला आहे ना त्याचा आता सगळा बदला घेण्याची वेळ आली आहे. तेव्हा पौर्णिमा म्हणते, मग आता तुम्ही काय करणार? तेव्हा अभिजित म्हणतो, योग्य वेळ आली ना की मी सुद्धा बाहेर येणार आकाशभूमीसमोर आणि त्यांना मोठा धक्काच देणार आहे. तर आता रागिणी परत घरात येणार आहे आणि परत पहिल्यासारखंच मालिकेत पाहायला मिळणार का, रागिणीची परत हवा होणार का ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.